खोपोली नगरपालिका थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, अश्विनीताई पाटील आणि मंगेश दळवी यांच्या नावाची चर्चा आहे. मंगेश दळवी यांची उमेदवारी निश्चित झाली तर शिवसेना शिंदे गटातील काही मातब्बर नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सध्या राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच खोपोली शहराचे राजकारण अत्यंत चुरशीचे झाले असून शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एकमेकांविरोधात दंड थोपाटले आहे. दोन्हीही पक्षात इन्कमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे विळा भोपळ्याचे वैर असले तरी मंगेश दळवी यांचे शिवसेना पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मित्रत्वाचे संबंध असल्याची चर्चा आहे. मंगेश दळवी यांचे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर झाली तर शिंदे गटातील काही मातब्बर नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार असल्याच्या बातमीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी खोपोली शहराचे राजकीय समीकरणे बदलून टाकणारा हा मोठा घटनाक्रम असणार असल्याचं बोललं जात आहे. असे असले तरी शिंदे गटातील कोणते बडे नेते मंगेश दळवींसाठी पक्षप्रवेश करणार आहेत याची चर्चा शहरातील नाक्या नाक्यावर सुरू असली तरी ही चर्चा खरी आहे की खोटी हे तर येणारा काळच ठरवेल. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.